tait 2025 परीक्षा दिलेल्या सर्व उमेदवारांसाठी आजची ही धक्कादायक बातमी. tait 2025 निकालात सावळा गोंधळ. प्रश्न सोडवले तब्बल 199 आणि मार्क पडले फक्त 0. तब्बल 187 उमेदवारांना 0 मार्क्स. बघूया ही आजची लोकमत वृत्तपत्रातील बातमी सविस्तर. बघा, प्रश्न सोडवले 199 आणि मार्क पडले 0. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी निकालात सावळा गोंधळ. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट परीक्षेचा निकाल लावण्यात आधीच विलंब केला गेला. त्यात आता 187 विद्यार्थ्यांना 0 मार्क पडल्याने विद्यार्थी आश्चर्य व्यक्त करीत आहेत. शुभदा बागुल या विद्यार्थिनीने 199 प्रश्न सोडवले होते, तरीही 0 मार्क मिळाले आहेत. विशेष म्हणजे 2022च्या टेट परीक्षेत 103 मार्क तिला मिळाले होते. आता अधिक अभ्यास पूर्ण करून परीक्षा देऊनही 0 मार्क कसे, असा प्रश्न उपस्थित केला आहे. याबाबत पुरावे हाती लागत असून लवकरात कोर्टात जाऊ, असा इशारा विद्यार्थी प्रतिनिधींनी दिला आहे. याबाबत परीक्षा विभागाच्या आयुक्त डॉक्टर अनुराधा ओक आणि शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांच्याशी संपर्क साधला असता उत्तर मिळू शकले नाही. परीक्षार्थी सुमित सातपुते यांनीही यंदाच्या निकालावर आक्षेप घेतला आहे. सुहासिनी ढापरे यांनीही निकालाबाबत प्रश्न उपस्थित केला आहे. रुपेश्री नागणे यांना मागील परीक्षेत पेपर अवघड जाऊनही 103 मार्क, यंदा पेपर सोपा असूनही 103 मार्क पडले आहेत. त्यामुळे निकालाबाबत शंका वाटते, असे त्या म्हणाल्या. बघा, मी 200 पैकी 199 प्रश्न सोडवले होते. यासाठी रात्रंदिवस झटून अभ्यास केला. जास्त मार्क मिळून पवित्र पोर्टलमार्फत नोकरी मिळेल अशी कुठेतरी आशा होती. प्रत्यक्ष निकाल हाती आल्यावर धक्काच बसला, असं शुभदा बागुल टेट परीक्षार्थीने सांगितले. मित्रांनो, सदर बातमी ही लोकमत वृत्तपत्राच्या पान क्रमांक 7 वर दिली आहे. लोकमत वृत्तपत्राचे सौजन्याने ही बातमी मी देत आहे. धन्यवाद मित्रांनो.